नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना महिला व बाल विकास विभाग मध्ये निघालेल्या मुख्य सेविका पदाच्या दोनशे बहात्तर जागांबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये फर्स्ट पॉइंट आहे, महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत मुख्य सेविका गट क संवर्गातील पदोन्नती कोट्यातील निवडीने एकूण दोनशे बहात्तर रिक्त पदांची भरती करता एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयात कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ज्यांची एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या दिनांकास दहा वर्ष विनाखंड नियमित सेवा झालेली आहे व सद्यस्थितीत कार्यरत आहेत अशा महिला उमेदवारांकडून येथे अर्ज मागवण्यात येत आहेत. तर I C D S government dot in या संकेतस्थळावर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने यासाठी फॉर्म भरायचे आहेत. तर याची दिनांक ही तीस चार दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले ते वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तर यासाठी आपली कम्प्युटर बेस्ड टेस्ट सुद्धा होणार आहे. त्यामध्ये सेकंड पॉइंट आहे, प्रस्तुत परीक्षेमधून महाराष्ट्र राज्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रकल्पांतर्गत पदोन्नती कोट्यातील निवडीने गट क संवर्गातील ही पदं आहेत. तर मुख्य सेविका पदाच्या दोनशे बहात्तर पदेही भरण्यात येणार आहेत. परीक्षेचा दिनांक, तर याबाबतची माहिती ही I C D S government dot in या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांच्या ऑनलाईन प्रवेशपत्रकाद्वारे कळवण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणारे उमेदवाराकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयामार्फत मागवण्यात येत आहेत. तर त्यामध्ये आपण बघू तर पात्रता काय असणार आहे. तर त्यामध्ये फर्स्ट पॉइंट आहे, भारतीय नागरिकत्व तसेच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. सेकंड आहे वयोमर्यादा. तर उमेदवाराची वयाची गणना ही आपल्याला एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दिनांकास गणण्यात येईल. तर त्यामध्ये प्रवर्ग बघू तर खुला, दिव्यांग तसेच सगळ्याच उमेदवारांसाठी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई शासन अधिसूचना दिनांक चार जून दोन हजार एकवीस मधील तरतुदीनुसार कमीत कमी वयोमर्यादा ही एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस यामध्येच असावी. त्याच्यानंतर आपण बघू तर शैक्षणिक अर्हता व अनुभव. पदाचं नाव आहे आपला मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका. तर त्यामध्ये फर्स्ट पॉइंट आहे, संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण करणारी कोणत्याही शाखेची पदवीधर उमेदवार असणं गरजेचं आहे. सेकंड पॉइंट आहे, अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड नियमित दहा वर्ष सेवा पूर्ण व सद्यस्थितीत कार्यरत असणारे कर्मचारी यासाठी पात्र असतील. थर्ड आहे, हिंदी व मराठी भाषा यास अथवा सुटीस पात्र.
लास्ट आहे M S C I T अथवा समकक्ष संगणक अर्हता असेल तर पात्र असणार आहे. त्याच्यानंतर वेतन श्रेणी बघू तर एस थर्टी रुपये पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये एवढे आपल्याला वेतन श्रेणी असणार आहे. यासाठी जी आपली परीक्षा होणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात येणार आहे. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील, म्हणजेच एम सी क्यू टाईप असणार आहे. तर प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास दोन गुण ठेवण्यात येणार, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण यामध्ये असणार आहेत. तर आपण डॉक्युमेंट्स यासाठी कोणकोणते लागणार आहेत ते आपण बघू. तर त्यामध्ये फर्स्ट आहे अर्जातील नावाचा पुरावा. त्यासाठी आपल्याला काय लागणार तर आधार कार्ड, एस एस सी प्रमाणपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट असेल तरी चालेल. सेकंड आहे वयाचा पुरावा. त्यासाठी जन्मनोंदणी दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र. थर्ड आहे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, दहावीचं लागणार आहे, बारावी, डिप्लोमा आणि कोणत्याही विद्यापीठाची पदवी असेल तर त्याचं प्रमाणपत्र. नेक्स्ट आहे मागासवर्गीय असल्याचा पुरावा, त्यासाठी आपल्याला जात प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे नावात बदल झाल्याचा पुरावा, विहित नमुन्यातील प्रमा-, प्रमाणित गॅझेट प्रत. नेक्स्ट आहे हिंदी आणि मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, त्यामध्ये आपल्याला दहावीला आपल्याला हे सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे संगणक ज्ञान पुरावा, तर M S C I T अथवा समकक्ष साखर प्रमाणित संगणक प्रमाणपत्र. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, त्यांनी नमुना दिलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला ते बनवायचं आहे. त्याच्यानंतर आहे अनुभव प्रमाणपत्र, तर संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी निर्गमित केलेले पदोन्नती पात्रता विहित नमुना प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर हे आपल्याला टोटल अशी नऊ डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर त्याच्यानंतर बघू आपण तर सर्वसाधारण सूचना. त्यामध्ये फर्स्ट आहे अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला स्वीकारण्यात येणार आहे. सेकंड आहे उमेदवारास मुख्य सेविका या पदासाठी फक्त एकच अर्ज सादर करता येईल. नेक्स्ट आहे सदर अर्ज सादर करण्याकरता संकेतस्थळ आपल्याला दिलं आहे, तर I C D S government dot in याच्यावर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना सुद्धा त्यांनी I C D S government dot in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख संगणकामार्फत निश्चित केली असणारे दिलेल्या तारखेला व वेळेला बंद होणार आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी मुदतीतच अर्ज करायचा आहे. तर आपल्याला वीस मे पर्यंत आपल्याला अर्ज हा भरायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे परीक्षा केंद्र व परीक्षेबाबतची काही सूचना आहेत त्या बघू. तर अर्ज सादर करताना परीक्षा केंद्र एकच ठेवण्यात येणार असल्याने उमेदवारास दिलेले परीक्षा केंद्र बंधनकारक आहे.
सेकंड आहे, परीक्षा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही. परीक्षा फी यासाठी आपल्याला एक हजार रुपये प्रमाणे आकारले जाणार आहे. तर अर्ज करण्याची प्रक्रिया आणि कालावधी, तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे ते वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत याची शेवटची डेट असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू प्रवेश प्रमाणपत्र. तर परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवाराची प्रवेश प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर उमेदवाराच्या प्रोफाईलद्वारे परीक्षेपूर्वी सर्वसाधारण आठ ते दहा दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येतील. आपले जे हॉल तिकीट आहे ते आपल्याला आठ ते दहा दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, परीक्षेच्या वेळी उमेदवाराने स्वतःचे प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे व ते कलर झेरॉक्स असणे सक्तीचे आहे. आपल्याला कलर झेरॉक्स त्याचं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रवेश प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आल्यानंतर उमेदवाराला त्याच्या अर्जात नमूद नोंदणीकृत ईमेल, मोबाईल नंबर, लघु संदेशाद्वारे आपल्याला ते कळवण्यात येईल. याबाबतची घोषणा I C D S government dot in या संकेतस्थळावर परीक्षेपूर्वी एक आठवडा अगोदर प्रसिद्ध करण्यात येईल. परीक्षेच्या दिनांकापूर्वी तीन दिवस अगोदर प्रवेश प्रमाणपत्र प्राप्त न झाल्यास अर्ज सादर केल्याच्या आवश्यक पुराव्यासह आपल्याला I C D S government dot in या संकेतस्थळावर जाहीर किंवा प्रसिद्ध केलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर आपल्याला संपर्क साधायचा आहे. जर आपलं हॉल तिकीट नाही आलं तर आपल्याला त्यांच्या संकेतस्थळावर हेल्पलाईनवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखीचा पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड, फक्त स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र तसेच मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. तर यासाठी आपली जी एक्झाम होणार आहे एम सी क्यू टाईप, त्यासाठी सिलेबस काय काय असणार आहे आणि त्याचं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे ते आपण बघू. तर दोनशे गुणांचा आपला हा वस्तुनिष्ठ स्वरूपाचा पेपर असणार आहे. तर त्यामध्ये आपण बघू पेपर. तर सर्वसाधारण विषय कोणते कोणते असणार आहेत, तर इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी, महिला व बालविकास विभाग आयुक्तांतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना. तर इंग्रजीसाठी आपल्याला स्तर दहावीचा असणार आहे, माध्यम इंग्रजीच असणार आहे, प्रश्नांची संख्या टोटल दहा, एकूण वीस गुण असणार आहेत. त्याच्यानंतर मराठीचा आपले आपल्याला दहावीचं स्तर असणार आहे, मराठी माध्यमातून पेपर होणार आहे, प्रश्नसंख्या वीस आणि गुण टोटल चाळीस. सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्धसाठी बारावीचा दर्जा असणार आहे, मराठीमध्ये माध्यम असणार आहे, एकूण चाळीस प्रश्न असणार आहेत ऐंशी गुणांसाठी. महिला व बालविकास आयुक्तांतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे व योजना पदवीचा दर्जा असणार आहे, मराठीमध्ये आपल्याला पेपर असणार आहे, एकूण तीस प्रश्न साठ गुणांसाठी, असा आपला टोटल आपल्याला शंभर क्वेश्चन्स असणार आहेत दोनशे गुणांसाठी. वेळ आपल्याला दीड तास असणार आहे आणि जर दिव्यांग उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी वेळ हा दोन तास असणार आहे. प्रश्न परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एमसीक्यू टाईप.
तर ही होती या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. तर याची जी पी डी एफ आहे ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.